नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मंडळी, छत्रपती संभाजीनगर येथे उबाठा गटाने म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाने हंबरडा मोर्चा काढला होता. या मोर्चामध्ये राज्य सरकारवर त्यांनी कडाडून टीका केलेली आहे. तर या मोर्चामध्ये आदित्य ठाकरे, अंबादास दानवे, चंद्रकांत खैरे व शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे देखील उपस्थित होते. यावेळी उद्धव ठाकरे यांनी भाषण करता दरम्यान राज्य सरकारवरती कडाडून टीका केली. ते असे म्हणाले की सरकारने आता थेट कर्जमाफीची घोषणा करावी, कारण सरकारने 31,000 कोटींची जी कर्जमाफी आहे ही इतिहासातील सर्वात मोठी थाप आहे, असं सुद्धा त्यांनी आपल्या भाषणात म्हटलेलं आहे. पुढे बोलताना उद्धव ठाकरे असे म्हणाले की सरकारने लवकरात लवकर राज्य सरकारने दिवाळीपूर्वीच शेतकऱ्यांना 1 लाख रुपये देण्याची मागणी केली. ते असे पण म्हणाले की सरकारने शेतकऱ्यांसाठी जी मदत केली आहे, जी म्हणजे जनावरांसाठी जी मदत आहे ती अतिशय तुटपुंजी अशी मदत केलेली आहे, त्यात काहीच होणार नाही असं सुद्धा देखील ते म्हणाले. या हंबरडा मोर्चामध्ये लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद बघायला मिळाला. खूप मोठ्या प्रमाणात गर्दी जमलेली होती आणि यावेळेस अनेकांचे भाषणे झाली. त्यात उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं देखील भाषण झालं, संजय राऊत यांचं भाषण झालं, आदित्य ठाकरेंचं भाषण झालं, चंद्रकांत खैरेंचं भाषण झालं व अंबादास दानवे यांचं देखील भाषण यावेळी झालं. तर मित्रांनो, हा सुद्धा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करून जा आणि अजूनपर्यंत व्हिडिओ सुद्धा लाईक करा, लाईक केली नसेल तर. Thank you so much पुन्हा एकदा.